एमएमआरच्या विकासाची जबाबदारी आता नोकरशहांकडे दिलेली आहे. राजकीय हस्तक्षेप टाळण्यासाठी केंद्रानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. केंद्रानं तशा सूचना दिल्यात. मुंबई महानगर प्रदेश विकासाचे क्षेत्र म्हणून विकसित करणार देशातील पहिला पथदर्शी प्रकल्प मुंबई महानगर प्रदेशात राबवला जाणार आहे आणि या पार्श्वभूमीवर केंद्रानं हा मोठा निर्णय घेतला आहे. अधिक माहिती पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. नीती आयोगाच्या शिफारसीनुसार समिती गठीत केली जाते. मुख्य सचिव सुजाता सौनिक समितीच्या अध्यक्ष आहेत. नगरविकास, उद्योग, पर्यावरण, पर्यटन या विभागांच्या मुख्य सचिवांचा यामध्ये समावेश आहे. मुंबई महानगर प्रदेशातील जिल्हाधिकारी, पालिका आयुक्त समितीचे सदस्य यामध्ये समाविष्ट आहेत. M M R D A, M I D C तसंच म्हाडा, सिडको, एम I D सीच्या सीईओंचा यामध्ये समावेश. ग्रोथ हब समन्वय समितीचे हे सदस्य असणार आहेत. तर समितीवरील जबाबदारी काय आहे? तर नीती आयोगाच्या शिफारशींच्या जलद अंमलबजावणीवर देखरेख ठेवली जाणार आहे. ही प्रमुख जबाबदारी असेल. त्यानंतर परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी आणि टिकवून ठेवण्याकडे सुद्धा लक्ष असेल. महानगर परिसराचे सकल देशांतर्गत उत्पादन दोन हजार तीस पर्यंत सव्वीस लाख कोटींवर नेलं जाणार आहे. दुबईच्या धर्तीवर मुंबईमध्ये भव्य नॉलेज पार्क उभारण्याची जबाबदारी या समितीवर असेल. स्टार्टअप आणि रोजगार क्षमतेला चालना देणं ही सुद्धा जबाबदारी असणार आहे. पर्यटन वाढीसाठी मढ, गोराई, अलिबाग आणि काशीद येथे पर्यटन केंद्र विकसित केलं जाणार आहे. अटल सेतूला लागून पाचशे एकर जागेवर थीम पार्क उभारलं जाणार आहे. त्यामुळे आता ही संपूर्ण जबाबदारी नोकरशहांवर असणार आहे. एम एम आरची जबाबदारी नोकरशहांकडे दिलेली आहे. सरकारी हस्तक्षेप टाळावा यासाठी हा निर्णय घेतला गेला आहे.